नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं SIRS ENGLISH ACADEMYच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, ह्याच्यामध्ये तुम्हाला मी काही आज शब्दांचे अर्थ जे की आपल्या रोजच्या वापरातले, जसे की बघा फ्रॉम, फॉर, अबाउट, विथ आणि आफ्टर. बघा, ह्यांच्या वापराशिवाय तुम्ही इंग्रजीतल्या वाक्यरचना बनवूही शकत नाही आणि लिहूही शकत नाही. ओके, आणि बोलूही शकत नाही. बघा, फ्रॉमचा पहिला अर्थ तुम्हाला सांगतो. ह्याच्यामध्ये आज मी तुम्हाला अर्थ नाही सांग म्हणजे वाक्यरचना नाही सांगणार, फक्त यांचे अर्थ आणि यांचा वापर सांगणार आहे. जसं की बघा, फ्रॉमचा अर्थ आहे पासून, मधून आणि चा. पहिला अर्थ हा याचा प्रॉपर याचा अर्थ. आता ह्या फ्रॉम नंतर जर तुम्ही कर्त्याची द्वितीया, जसे की बघा कर्ता काय आहे तुमचा आय, ह्याची द्वितीया काय मी, आणि ह्याची तृतीया काय माय किंवा माय. मग तुम्हाला काय करायचं, कर्त्याची द्वितीया काय वापरायचे मी. मग असे प्रत्येक कर्त्याची द्वितीया, जसे की बघा फ्रॉम मी. आता इथं तुमचा मधून नाही तर पासून होईल, म्हणजे काय माझ्या पासून, सॉरी माझ्यापासून. नंतर आहे फ्रॉम अस म्हणजे काय आमच्यापासून. नंतर आहे फ्रॉम देम त्यांच्या पासून. नंतर आहे फ्रॉम हर म्हणजे काय तिच्यापासून. फ्रॉम साई म्हणजे साईपासून. बघा हे काय झालं, आपण फ्रॉम नंतर काय वापरलं कर्त्याची द्वितीया, तिथं अर्थ काय घेतला आपण पासून. आता ह्याच्यानंतर येतो फ्रॉमचा अजून एक वापर. बघा हे मी पुसतो, हे तुम्ही लिहून घ्या. ओके, लिहून घ्या, यांचा सराव करा. ह्याच्यावर मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलाय, पण त्याच्यामध्ये मी वाक्यरचना सांगितले, पण हे पूर्ण डिटेल्स नाही घेतलेलं. हा एक अर्थ झाला. आता त्याच्यानंतर त्याचा अजून एक अर्थ आहे. फ्रॉम नंतर तुम्हाला काय करायचंय, वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि त्याला I N G लावायचंय. जसे की बघा फ्रॉम गोईंग. आता फ्रॉम गोईंग म्हणलं तर काय की जाण्यापासून, फ्रॉम गोईंग जाण्यापासून. फ्रॉम स्पीकिंग म्हणलं तर काय बोलण्यापासून.
From speaking. He stopped me from speaking. त्याने मला बोलण्यापासून थांबवलं किंवा रोखलं. बघा, फ्रॉम नंतर काय करायचंय तुम्हाला? वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि त्याला I N G लावायचंय. म्हणजेच बघा, टू गो, वेंट, गॉन हे दोन तुम्हाला नाही वापरायचं, फक्त हा वाला फॉर्म वापरायचा आणि त्याला I N G व्हायचं, म्हणजे I N G लावायचं आहे. बघा, हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता हा कन्सेप्ट तुमच्या लक्षात आला, लिहून घ्या, याच्या वाक्यरचना बनवा. काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आता ह्याच्यानंतर बघा, तुम्ही जी कर्त्याची जी द्वितीया आहे, my my book, from my book म्हणजे माझ्या पुस्तकामधून. आता इथं काय होईल, त्याचा अर्थ मधून येईल. फ्रॉम my book म्हणजे माझ्या पुस्तकामधून. फ्रॉम his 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 book म्हणजे त्याच्या पुस्तकामधून, त्याच्या पुस्तकापासून नाही येणार तिथं अर्थ, त्याच्या पुस्तकामधून. आता बघा, ह्याच्यामध्ये काय करायचंय तुम्हाला, हे जे माय घेतले, हे हिज घेतले, हे काय तुमचे तृतीय आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक काय करायचं असतं, एक नाऊन घ्यायचं असतं. थोडक्यात सांगतोय, फक्त ऑब्जेक्ट घ्यायचे, तुम्ही कुठलंही घ्या, जे तुम्हाला तिथे सुटेबल वाटते ते घ्या. ओके, हे झालं फ्रॉमचं. आता ह्याच्यानंतर हे लिहून घ्या. ह्याच्यानंतर आहे तुमचं फॉर. बघा, ह्यांचा वापर आपल्या दैनंदिन वापरामध्ये भरपूर आहे, याच्यात तुम्ही भरपूर वाक्यरचना बनवू शकता. बघा, फॉर, फॉर अर्थ काय, च्या साठी किंवा च्या करिता. काय, च्यासाठी आणि च्या करिता, हा त्याचा पहिला वापर आहे. आता ह्याच्यानंतर तुम्ही ह्या फॉर नंतर परत कर्त्याची द्वितीया, बघा मी लिहूनच ठेवतो इथं, I, me, my, माय असे प्रत्येक कर्त्याची द्वितीया आहे, तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, फॉर मी म्हणजेच काय, माझ्यासाठी किंवा माझ्या करिता. फॉर अस आमच्यासाठी किंवा आमच्या करिता. फॉर हर तिच्यासाठी किंवा तिच्या करिता. फॉर हिम त्याच्यासाठी किंवा त्याच्या करिता. For them त्यांच्यासाठी किंवा त्यांच्या करिता. आता एखादं नाव असेल फॉर साई म्हणजे साईसाठी किंवा साई करिता. बघा हा एक त्याचा अर्थ झाला फॉरचा. म्हणजे फॉर नंतर तुम्हाला काय घ्यायचंय की कर्त्याची द्वितीया, मग त्यासाठी तुम्हाला कर्त्याची द्वितीया ही पाठ असणं गरजेचं आहे. ओके, त्याच्या आधी जर तुम्ही फॉर लावलं तर त्याचा अर्थ हा होईल. आता ह्याच्यानंतर तुम्हाला अगेन काय करायचंय, फॉर नंतर फॉर नंतर तुम्हाला वर्बचं फर्स्ट फॉर्म. बघा फॉर नंतर तुम्हाला काय करायचंय, for plus V one plus I N G, म्हणजेच वर्बचं पहिलं रूप वापरायचं आणि त्याला I N G लावायचं. जसे की बघा फॉर गोईंग म्हणजे काय, जाण्यासाठी किंवा जाण्याकरिता. फॉर रायटिंग लिहिण्यासाठी किंवा लिहिण्याकरिता. ओके, त्याच्यानंतर फॉर टीचिंग म्हणजे शिकवण्यासाठी किंवा शिकवण्याकरिता. जसे की बाबा तुम्ही एक वाक्यरचना म्हणू शकता, I came here for teaching, मी इथं शिकवण्यासाठी आलो. ओके, किंवा मी इथं बोलण्यासाठी आलो, I came here for speaking with you म्हणजे मी तुमच्यासोबत बोलण्यासाठी इथं आलो. बघा हे for plus V one I N G. आता ह्याच्यानंतर पण तुम्ही हे लिहून घ्या हे कन्सेप्ट आणि ह्याच्या वाक्यरचना बनवा. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, फॉर नंतर तुम्हाला तृतीया घ्यायची. जसे की बघा फॉर my book म्हणजे माझ्या पुस्तकासाठी किंवा माझ्या पुस्तकाकरिता. फॉर म्हणजे हा वाला कन्सेप्ट. जसे की बघा इथं काय होईल, your, our, his, hers, their. Okay, जसे बघा फॉर my book माझ्या पुस्तकासाठी किंवा माझ्या पुस्तकाकरिता. फॉर his book त्याच्या पुस्तकासाठी किंवा त्याच्या पुस्तकासाठी किंवा पुस्तकाकरिता. आता तुम्हाला असं म्हणायचं की भारताकरिता, for India. Okay, he sacrificed for his country म्हणजे त्याने त्याच्या देशासाठी काय केलं, बलिदान केलं. राईट. मग ह्या तृतीयानंतर तुम्हाला काय करायचंय, एक ऑब्जेक्ट घ्यायचंय. ओके, ऑब्जेक्ट कुठलंही घ्या जे तुमच्या वाक्यामध्ये सूट राहील, सुटेबल राहील ते घ्या. ओके, हा एक कन्सेप्ट झाला. त्याच्यानंतर आहे बघा अबाउट, हे लिहून घ्या एका वहीमध्ये, लिहिल्यानंतर त्याचा सराव करा, मगच तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता बघा अबाउट, आता अबाउटचे बघा अर्थ तुम्हाला सांगतो.
पहिलं जे आहे तुमचं अबाउट, याचा अर्थ आहे च्याबद्दल, नंतर आहे विषयी, नंतर आहे सुमारे. बघा, मी चारच्या सुमारास आलो म्हणजे I came here about four o'clock. हे कोणाला माहिती नसेल पण मी तुम्हाला सांगतो, लिहून घ्या वाक्यरचना. I came here about four o'clock म्हणजे काय, मी चारच्या सुमारास मी इथं आलो. जे सुमारे सुमारास म्हणतो ना आपण, त्यासाठी तुम्हाला काय वापरायचंय, अबाउट. ओके, आता त्याच्यानंतर आहे त्याचा वापर बघा, अबाउटचा च्याबद्दल आणि च्याविषयी. आता ह्या अबाउट नंतर तुम्हाला काय करायचंय, कर्त्याची द्वितीया. जसे की बघा, अबाउट मी म्हणजेच काय होईल, माझ्या बद्दल किंवा माझ्या विषयी. अबाउट अस म्हणजेच काय, आमच्याबद्दल किंवा आमच्या विषयी. अबाउट हर म्हणजेच काय, तिच्या बद्दल किंवा तिच्या विषयी. नंतर आहे अबाउट देम म्हणजेच काय, त्यांच्या विषयी किंवा त्यांच्याबद्दल. बघा, ह्याच्यानंतर तुम्ही जे कुठलं कर्त्याची द्वितीया घेणार त्याचा अर्थ ह्यानुसार होणार for Sai, sorry about Sai म्हणजे साईबद्दल किंवा साई विषयी, म्हणजे तुम्ही तिथं काय करताय, एक नाव घेताय. आता हा एक कन्सेप्ट झाला. आता इथं तुम्हाला अबाउट नंतर काय करायचंय, अबाउट नंतर काय करायचंय तुम्हाला, वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि त्याला I N G घ्यायचंय. काय, वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि त्याला I N G. जसं की बघा, अबाउट गोईंग, आपण म्हणतो ना अरे तुझा काय विचार आहे की जाण्याबद्दल तिकडं, हे की नाही, बरोबर. म्हणजे काय, अबाउट गोईंग म्हणजे जाण्याविषयी किंवा जाण्याबद्दल. About writing, what do you think about writing a letter, म्हणजे तुझा काय विचार आहे की लेटर लिहिण्याबद्दल. ओके, म्हणजे तुम्हाला काय करायचंय, वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि त्याला I N G घ्यायचंय. मग त्याचा अर्थ काय, अबाउट गोईंग म्हणलं तर बघा जाण्याबद्दल किंवा जाण्याविषयी.
अबाउट स्पीकिंग म्हणलं तर काय, बोलण्याबद्दल किंवा बोलण्याविषयी. जे कुठलं तुम्ही वर्ब घेणार तिथं त्याच्या पुढे काय लावायचं तुम्हाला, बद्दल. ओके, अबाउट टीचिंग शिकवण्याबद्दल किंवा शिकवण्याविषयी. अबाउट रायटिंग लिहिण्याबद्दल, लिहिण्याविषयी. अबाउट ब्रिंगिंग आणण्याबद्दल किंवा आणण्याविषयी. ओके, त्यानंतरचा कन्सेप्ट आहे याचा. अबाउट नंतर तुम्हाला काय करायचंय, हे परत तृतीया घ्यायची. जसं की बघा, अबाउट his book त्याच्या पुस्तकाबद्दल. अबाउट माय बुक म्हणजे माझ्या पुस्तकाबद्दल. आता इथे तुम्ही काही घेऊ शकता, about my phone, about my home, about my teacher, about my wife. नंतर आहे about his teacher, about his relative म्हणजे त्याच्या नातेवाईकांबद्दल. ओके, बघा ह्या बुकच्या ऐवजी ना इथं तुम्ही कुठलाही ऑब्जेक्ट घ्या, म्हणजे तुमचे कन्सेप्ट म्हणजे जे तुम्हाला बोलायचे ते होऊन जाईल, पण तिथं तुमचा अर्थ बद्दल विषय आला पाहिजे. आणि सुमारे म्हणलं तर तुम्ही ह्याच्यासाठी वापरू शकता जिथं तुम्हाला काही दाखवायचं असेल, जसे की बघा चारच्या सुमारास किंवा सुमारे हा पाच फूट उंच आहे. जिथं मराठीमध्ये सुमारे येतं तिथं तुम्ही अबाउट वापरा. ओके, त्याचा अजून एक वापर आहे, तो आता नाही, त्याचा बघा, त्याचा वापर आहे बघा च्या मार्गावर. जसं की बघा, the show is about to start म्हणजेच शो चालू होण्याच्या मार्गावर आहे. पण इथं तुम्हाला काय करायचंय, is about आणि नंतर टू घेऊन वर्बचं फर्स्ट फॉर्म घ्यायचंय. मग याचा अर्थ काय होईल, च्या मार्गावर म्हणजेच कार्यक्रम चालू होण्याच्या मार्गावर आहे, असं त्याचा अर्थ होतो. ओके, आता हे झालं तुमचं अबाउट. आता ह्याच्यानंतर आहे तुमचं सुमारे, सॉरी विथ. आता विथचा अर्थ काय बघा, विथचा अर्थ आहे फक्त च्या सोबत, च्याशी, नंतर आहे च्या बरोबर. ओके, आता इथं तुम्हाला विथ नंतर काय वापरायचंय, ही कर्त्याची द्वितीया. जसे की बघा विथ मी म्हणजेच माझ्या सोबत किंवा माझ्या बरोबर, माझ्या सोबत किंवा माझ्या बरोबर. बघा विथ अस आमच्या सोबत किंवा आमच्या बरोबर.
विथ देम त्यांच्यासोबत किंवा त्यांच्याबरोबर. विथ हर तिच्यासोबत किंवा तिच्या बरोबर. नंतर विथ हिम म्हणजे त्याच्यासोबत किंवा त्याच्याबरोबर. ओके, हे त्याचे दोन अर्थ होतात विथचे, सोबत आणि बरोबर. ओके, आता हे शीचा अर्थ काय की मी, सॉरी इथं शी नाही होणार, ने होईल, सॉरी ने एक त्याचा अर्थ आहे. मी थंड पाण्याने आंघोळ करतो. Okay, I bath with cold water, एक नाही म्हणजे मी काय थंड पाण्याने आंघोळ करतो. आलं लक्षात? आता ह्याच्यानंतर आहे आफ्टर. आता आफ्टरचा पण सेम कन्सेप्ट आहे. आफ्टरचा अर्थ बघा, तुम्हाला पहिले सांगतो, लक्षात घ्या. आफ्टरचा अर्थ, आफ्टरचा अर्थ आहे नंतर. ओके, नंतर त्याचा आहे च्या मागे. ओके, आता तुम्हाला असं म्हणायचं आहे की I am not after money, I am not after money म्हणजे मी पैशांच्या मागे नाहीये. ओके, हे तर तुम्ही असंही म्हणू शकता I am after money म्हणजे मी पैशाच्या मागे आहे. आपण म्हणतो ना की मी मला पैसे कमवायचे आहेत किंवा मला पैसे आणायचे आहेत किंवा मला पैशांची गरज आहे, असं ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस काय म्हणायचं तुम्हाला, I am after money. आणि जर नसेल तर I am not after money म्हणजे मी पैशांच्या मागं नाहीये. ओके, हा एक वापर त्याचा. त्याच्यानंतर त्याचा अर्थ आहे नंतर. हा त्याचा मोस्ट कॉमन यूज आहे की नंतर. आता इथं तुम्हाला आफ्टर नंतर काय करायचं आहे, कर्त्याची द्वितीया वापरायची. जसे की बघा, आफ्टर मी म्हणजे काय, माझ्या नंतर. ओके, नंतर आहे आफ्टर अस, आमच्या नंतर. आफ्टर you तुझ्या नंतर. आफ्टर देम त्यांच्यानंतर. आफ्टर साई म्हणजे नाव, म्हणजे साई नंतर. ओके, साई नंतर तो आला, he came after Sai. Okay, म्हणजे साई नंतर तो आला. आता ह्याच्यामध्ये I N G लावल्यानंतर काय होईल बघा, त्याचा आपण अर्थ लावण्याचा प्रयत्न करूया. बघा, हा एक कन्सेप्ट झाला. आफ्टर गोईंग जाण्यानंतर होईल का, नाही होणार, आहे की नाही. आफ्टर स्पीकिंग बोलल्यानंतर नाही होणार, राईट. त्यामुळे आपल्याला हेच फक्त कन्सेप्ट लक्षात ठेवायचे. ह्यांचा बोलताना भरपूर वापर होतो. ह्याच्या वाक्यरचना बनवा आणि काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ह्याच्यातलं कुठला माझा काय कन्सेप्ट राहिला असेल तर प्लीज मेन्शन करा मला कमेंटमध्ये की सर हे राहिलेलं आहे, please explain it again. Okay, me explain करेन. तर मित्रांनो, ह्यानंतर आपण वाक्यरचना घेणार आहोत पुढच्या सेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.